माझा घोडा कसा आहे तुम्हाला माहित आहे? सांगतो ऐकून घ्या.
घोडा का निवार करणार? घोडा कसा?
अरे मित्रांनो, पाहिलं का पुण्यात आलो आपण? अरे समोर पाहिलं हे पुणे आणि या बिल्डिंग पाहिलं, हा काय आहे तुम्हाला माहिती आहे?
म्हणजे हे पुणे शहर.
हे पुणे शहर आहे.
काय प्रभाकर घराव घर उडायला लागले.
घरावर घर आहे ती, घरावर घर उडायला लागले.
माड्या.
अरे पुन्हा आलं काय?
अरे मग कोण आलं? अरे पूर्वी संस्थानी काळातला हे वाडा तुम्हाला माहित आहे?
अरे पुण्यात मग हा संस्थांची वाडा राहू दे, पण पुण्यात माझं महत्वाचं काम होतं जरा.
तिथं काम आहे.
महत्वाचं काम कधी पुणे पाहिलं नव्हतं.
हा बरोबर आहे, म्हणजे तुझी इच्छा काहीतरी बघण्याची आहे.
सगळ्याच आता पुण्यात आले ना.
बरोबर बाबा, काय तुला बघायचं आहे का?
पुण्यात माझं महत्वाचं काम होतं. बघायचं कुठलं, मला त्या बुधवार पेठेत जायचं.
मरायचा चाललाय, शेवट आहे आता, सरळ घालव
आज बुधवार पेठेत तुला काय माहित आहे?
तर मरून
आज दगडूशेठ हलवाई गणपती आहे.
हा अरे मग असं जाऊन घे की
आता गणपतीचं मला दर्शन घ्यायचं होतं.
माणसाला का सापडत बसलं बघायला की तिकडे चाललंय की.
आज गणपतीचं दर्शन घ्या पाहिजे म्हणून सांगितलं.
हा असं बघ, मग गणपतीचं दर्शनच काय तुम्हाला सगळं पुढं फिरून धावतो.
अरे वाडा काय?
मग हा पेशव्यांचा वाडा
आयला काय वाडा
कसला वाडा आहे? पेशव्याचा नाही, तू जरा कानातला मळ काढून पेशव्यांचा
जास्तीला पिशवी. हा पेशव्यांचा वाडा बघ, त्याला सिमेंट आहे का नुसतं दगडा दगड बसले.
तेव्हा फिरून पाहायचं ना,
हा
फिरून पाहिला पेशव्यांचा वाडा, मुळा मोठा नदीचा पाणी गोडा, प्याल्याची थोडा. तुम्हाला पाहिलंय? अरे हा पेशव्यांचा वाडा फिरून पाहिला, पण मुळाने मोठा नदी अरे या नद्या पूर्वीच्या काळातल्या नद्या आहेत आणि या नदीचं पाणी पिल्यानंतर माणसाच्या आरोग्याला काही धोका होत नाही.
नदी.
आला का मुळा मोठा
अरे झाडाच्या मुळ्यातून पाणी येतंय, पाणी पिऊन बघा.
होय शाजी, झाडाच्या मुळातनं पाणी येते. झाडा पाणी प्या.
ए बाल्या मरशील माग सरपाय. वा पाणी प्याला, पे पे पाणी पे.
काय कसं लावतो
अरे ढेकर केली बाल्या.
खायला काय पाणी लागावं
अरे पाणी मग सांगतो काय तुला, झाडाच्या मुळ्यातलं पाणी आहे ते.
नाला पाण्याचं इतकं गोड पाणी.
असं ना, मला एक सांग, पाणी गोड लागण्याचं कारण काय तुला माहिती आहे का?
हो होय माहिती आहे की गोड माणसं हात किती.
काय माहिती आहे? मग पाणी खाली गोड लागतं रे.